वाफगाव, तालुका खेड येथील आदर्श समाजसेवक अमरभाऊ बोराडे यांनी वृद्ध, अंध, अपंग, ज्येष्ठ नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन राजगुरुनगरमधील विविध शासकीय कार्यालयात ज्येष्ठ नागरिक, अपंग, महिला व सामान्य लोकांना बसण्यासाठी स्वखर्चातून बाके उपलब्ध करून दिली आहे. याबाबत National Marathi Newsशी बोलताना अमर बोराडे यांनी सांगितले की, खेड तालुक्याच्या ग्रामीण भागातील कानाकोपऱ्यातून विविध शासकीय कामासाठी नागरिक राजगुरुनगर येथे येत असतात. समाजसेवेचे काम करत असताना विविध शासकीय कार्यालयात जात असताना असे लक्षात आले की तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या अंध, अपंग, वयोवृद्ध नागरिक विविध शासकीय कामांसाठी शासकीय कार्यालयात येत असतात. यामध्ये प्रामुख्याने एस टी बस स्थानक असेल, तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय, वीज वितरण कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, भूमी अभिलेख मोजणी कार्यालय, नागरी सुविधा केंद्र असेल किंवा अन्य कार्यालयात नागरिकांना कामासाठी येत असतात. परंतु त्यांच्या कामाला वेळ असेल तर त्यांना या कार्यालयाच्या आवारात ताटकळत थांबावे लागते. या कार्यालयाच्या आवारात आलेल्या नागरिकांना बसण्यासाठी काहीच सोय नाही ही बाब लक्षात आल्यानंतर आपण समाजाचे काही देणे लागतो या भावनेने या अंध, अपंग, वृद्ध लोकांची बसण्याची सोय व्हावी म्हणून विविध शासकीय कार्यालयाच्या आवारात स्वखर्चाने हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या स्मरणार्थ बाकडे उपलब्ध करून दिले आहेत. त्यामुळे नागरिकांना या कार्यालयाच्या आवारात बसण्याची सोय उपलब्ध झाली आहे. आज या बाकांवर नागरिक निवांत बसल्याचे पाहून खूप समाधान मिळत असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. याबाबत नागरिक अमरभाऊ बोराडे यांना मनापासून धन्यवाद देत आहेत.